छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लांबकानावाडी या गावात काल एक वेदनादायक अतिशय दुःखाची घटना घडली. या ठिकाणचे नागरिक विवाह सोहळ्यासाठी बाहेर गेलेले होते आणि घरात एका ठिकाणी शॉर्ट सर्किट झालं आणि त्याचा परिणाम असा झाला की पूर्ण तीन घराचं राख रांगोळी झालेली आणि लाकडी मकान असल्यामुळे त्याचा पेट अधिक होता आणि ह्या तीव्र उन्हाळा, एकतर पाणी टंचाई, झळ, दुष्काळाची झळ आणि अशा अवस्थेत ह्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तर आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की नेमकं या ठिकाणी तुमच्या घरामध्ये काय काय वस्तू होत्या, काय होतं आणि काय काय झालं. कारण अतिशय वाईट घटना झालेली आहे, कोणाच्या बाबतीत घडू नये अशी. भाऊ, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव शंकर मदन सिंगोम लाडू. काल 7:30 वाजता समजा आमचे चुलत भाऊ आहे, आमच्या तिघाचं एक लाकडी मकान आहे, समजा तिघाचे तीन घरं आहे.
हां.
त्या घरामध्ये आग लागली सुरुवातीला, तर आम्ही सगळे आग विजायला तिकडे गेलो.
हं, हं. हां. हां, हां.
आम्हाला असं वाटलं की बाबा एकदम कमी करू प्रयत्न आग विजायचे, आता पाण्याची टंचाई होतं तरी पण धावपळ केली, ते विझवण्याचा भरपूर प्रयत्न केला, ते काही विजलं नाही.
हां.
तोपर्यंत आग इकडे आली तर आमच्या घरातलं जे काही सगळं सामान होतं सगळं पूर्ण जळून खाक झालं.
हां.
कपाट, दिवाण, पलंग सगळे आपलं जे जेवढं बी सामान होतं सगळं काहीच नाही राहिलेलं.
अन्नधान्य किती, काही धान्य वगैरे?
अन्न धान्य सगळं सगळं होतं. 5-6 क्विंटल का गहू होती, 5-6 क्विंटल बाजरी होती, काही तूर होती, काही रोख पैसे बी भरपूर होते ना कपाटामध्ये, ते कपाटा संग सगळे खाक झाले, सोने नाणे झाले.
काही रोख पैसे होते का? बरं, हे जे सांडलेलं आहे नेमकं काय आहे?
आता हे अद्रकचं बेणं आम्ही एक 4 दिवस झाले फक्त बेणं आणायला आणि कालच पैसे मारलेले पोलीस पाटलाकडून.
काय क्विंटल आणलेलं आहे?
हे 10,000 रुपये क्विंटलला 15 क्विंटल बेणं घेतलं होतं, 1.5 लाख रुपये कालच मारले.
तर या पूर्ण 15 क्विंटल ह्याच ठिकाणी होतं का?
पूर्ण जळून खाक झालं हे, पूर्ण खालचे पूर्ण येणं पूर्ण जळून खाक झालं.
हे दिसतंय काय पूर्ण मकानाचं घर आहे. म्हणजे
याच्यातल्या मधल्या फळ्या पूर्ण खाली पडल्या आणि हे पूर्ण जळून खाक झालं. आता नुसती एवढंच हे राहिलेलं आहे.
ते सांगतायत आहे की जवळजवळ 15 क्विंटल बियाणं अद्रकीचं आणलेलं होतं आणि काय क्विंटल भेटलं ते बियाणं?
10,000 रुपये क्विंटल. आता गंज 12,000 रुपये चालू आहे, सगळ्यांना माहिती आहे, पण आम्ही 10,000 घेतलं होतं.
10,000 रुपये. म्हणजे 15 क्विंटलचे जवळजवळ 1.5 लाख रुपये बियाणे खरेदी केलेलं होतं आणि ते बियाणं लागवड करणार होते आणि कपडे असेल, सोनं चांदी असेल, त्यानंतर TV असेल, LED, fridge, इतर काही 2 जणांचा संसार आहे, पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे.
आपण 1.5 लाख रुपये कॅश दिले आपण. LED होते, fridge होते, TV होती. 2 जणांचा संसार होता आमचा, समजा 2 जण कुटुंब एकाच घरामध्ये एवढे मध्ये राहत होतो.
खरंच अतिशय भयानक घटना आहे ह्या वाडीत घडलेली आहे. त्या घटनेला आपण काही जास्त काही करू शकत नाही, पण प्रशासनाला एवढीच विनंती करेल आम्ही करू की तातडीने ह्या तिन्ही नागरिकांना, ह्या तिन्ही मालकांना घरकुलाची आणि रोख स्वरूपात मदत करावा, जेणेकरून त्यांचा संसार कुठेतरी उभा राहील, अशीच अपेक्षा मागणी कर.
सरकारला आमची हात जोडून एवढीच विनंती आहे की समजा नुसती आश्वासन नका देऊ, कारण की आज आम्हाला काहीच राहिलेलं नाही. जसं सांगितलं त्याने की बाबा आम्ही तुम्हाला घरकुल देऊ, तर थोडं अर्जंटमध्ये झालं पाहिजे, कारण की आजच
काही राजकीय लोक आलेले होते की ते?
हा, भरपूर आलेले, सगळे आलेले, सरपंच आहे, ग्रामसेवक आले, आता हरिभाऊ बागडे नाना येऊन गेले, त्यांनी पण.
नानांनी काय सांगितलं?
नानांना सांगितलं की तुम्हाला आता घरकुल तुम्हाला 3 घरकुल तवरूच देऊ आम्ही समजा, पण मग आता आचारसंहिता लागलेली, निवडणूक लागलेली, मग असं म्हणजे लांबलं नाही पाहिजे बुवा समजा.
बर, आता या ठिकाणी माजी विधानसभा अध्यक्ष आमदार हरिभाऊ बागडे नाना यांनी येऊन पाहणी केली, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या नागरिकांना आम्ही घरकुल देऊ, पण घरकुल हे आचारसंहिता संपल्यावर देऊ, असंच वेळ निघून गेल्यावरती याचा काहीच उपयोग होत नाही. ही महाराष्ट्राची परंपराच आहे, पण जखमेवर मीठ न चोळता तातडीने त्यांना घरकुलासाठी 2.5 लाख किंवा त्यापेक्षा अधिक असेल जी काही रक्कम ती तातडीने मंजूर करावा, इतर फंडातून करावा किंवा मदती गोळा करून करावा, अशी त्यांची मागणी आहे, ती करावा. निवडणूक येत राहील, होत राहील, कारण निवडणुकीपुरते मतदान पुरते अनेक राजकीय लोक येऊन जाणार आहे, ते भेट देणार आहे. तर प्रशासनाला एवढीच विनंती आहे आणि लोकप्रतिनिधीला जे काही मतदान मागण्यासाठी येणार असेल किंवा त्यांनी ह्या तिन्ही कुटुंबाला तातडीने रोख स्वरूपाची मदत करावा आणि त्यांच्या दुःखात सहभागी व्हावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.